नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी आता आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा केली. तर पाच नवे निकष आहेत, तर यांच्यामध्ये आता पडताळणी होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हप्ता मिळत असेल तर आजचा हा महत्त्वाचा आणि इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला कन्फर्मेशन मिळेलच. चला तर पाहूया त्या काय म्हणाल्या त्या.
जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे, म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे मला. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत. दुसरं, याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर पंधराशे पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे, म्हणजे किमान त्यांना पंधराशेचा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ हजार रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं पाचशे रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे पाचशे देऊन त्यांचा लाभ आपण पंधराशे पर्यंत नेणार. त्यामुळे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी एक ड्राईव्ह करत आहोत. ज्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं ई के वाय सी साठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत, काही वर्ध्यामधून आलेले आहेत, तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट आलेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत.
तर अशा प्रकारे यामध्ये पाच निकष ठरवण्यात आले. सगळ्यात महत्त्वाचा पहिला निकष आहे इन्कम टॅक्स डेटा वापरून तुमचं जो लाभ जो मिळतो आहे त्याचं व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे. जर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल आणि लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमचा लाभ हा पुन्हा परत करावा लागणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निकष म्हणजे दुसऱ्या शासकीय योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल पंधराशे रुपयांपेक्षा जर जा जास्त लाभ असेल तर तुम्हाला हे पैसे परत करावे लागतील. जर पंधराशे रुपयांपेक्षा जर कमी लाभ असेल तर पंधराशे रुपयापर्यंत कन्वर्ट डेटा म्हणजेच कन्वर्ट जे लाभ आहेत ते पंधराशे रुपयापर्यंत दिला जाणार आहे. त्याचबरोबर चारचाकी वाहनांतर्गत अनेक लाभार्थी जर लाभ घेत असतील, घरात जर चारचाकी वाहन असेल तर अशा लाभार्थ्यांना देखील लाडक्या बहिणींना तो हप्ता आता पुन्हा द्यावा लागणार आहे, कारण का आता ट्रान्सपोर्ट विभागामार्फत हा डेटा चेक केला जाणार आहे. याचबरोबर काही लाडक्या बहिणी आहेत यांचा आधार कार्डचं नाव वेगळं आहे, बँकेमध्ये नाव वेगळं आहे, तर असा डेटा देखील आता वापरून सदरची माहिती आता क्रॉस चेक केली जाणार आहे. याचबरोबर आता पुन्हा एक नव्याने केंद्र सरकारकडून आधार ई के वाय सीसाठी परमिशन लेटर मागण्यात परमिशन लेटर देण्यात आले आहे. तर लवकरच ही परमिशन मिळाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची ई के वाय सी सरकारमार्फत केली जाणार आहे. तर अशा प्रकारे हे पाच नवे निकष आहेत, तर याची घोषणा आदितीताई तटकरे यांनी केली. तर अशा प्रकारे या नियमांचं जर तुम्ही पालन करत असाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु नियमांचं उल्लंघन जर तुमच्याकडून होत असेल तर तुम्हाला हे पैसे पुन्हा परत करावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.